नमस्कार मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. या 10 प्रश्नांपैकी तुम्ही किती प्रश्नांची अचूक उत्तरे दिली ते कमेंटमध्ये सांगा. पहिला प्रश्न, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? पर्याय आहेत A Brahmaputra, B Gomti, C Ganga, D Chambal. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्रह्मपुत्र. दुसरा प्रश्न, भारतातील सर्वात उंच पुतळा कोणता आहे? पर्याय आहेत A Harmandir Sahib, B Hampi, C Statue of Unity, D Gommateshwara. योग्य उत्तर आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. तिसरा प्रश्न, गायत्री मंत्र कोणत्या ग्रंथातून घेतलेला आहे? पर्याय आहेत A Rigveda, B Samaveda, C Yajurveda, D Atharvaveda. योग्य उत्तर आहे पर्याय ए ऋग्वेद. चौथा प्रश्न, नाशिकमध्ये कोणत्या नदीच्या काठी कुंभमेळा भरतो? पर्याय आहेत A Ganga, B Godavari, C Mahanadi, D Sutlej. उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे पर्याय बी गोदावरी. पाचवा प्रश्न, सर्वप्रथम अणुबॉम्ब कुठे टाकण्यात आला होता? पर्याय आहेत A Nagasaki, B हाँगकाँग, C Tokyo, D Hiroshima. योग्य उत्तर आहे पर्याय डी हिरोशिमा. सहावा प्रश्न, LPG gas सिलेंडरमध्ये कोणता गॅस भरलेला असतो? पर्याय आहेत A oxygen, B methane, C butane आणि प्रोपेन, डी नायट्रोजन. योग्य उत्तर आहे पर्याय सी ब्युटेन आणि प्रोपेन. सातवा प्रश्न, पानिपत युद्ध 1761मध्ये कोणत्या दोन शक्तींमध्ये लढाई झाली होती? पर्याय आहेत ए मुघल आणि मराठा, बी मराठा आणि अफगाण, सी मुघल आणि ब्रिटिश, डी ब्रिटिश आणि अफगाण. योग्य उत्तर आहे पर्याय बी मराठा आणि अफगाण. आठवा प्रश्न, कारमध्ये ABS प्रणाली काय करते? पर्याय आहेत ए वाहनाचा वेग मोजते, बी ब्रेकिंग सिस्टीम सुधारते, सी हवा शुद्ध करते, डी गाडीची सुरक्षा वाढवते. उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
योग्य उत्तर आहे पर्याय बी, ब्रेकिंग सिस्टीम सुधारते. नववा प्रश्न, ऑनलाईन पेमेंटसाठी UPIचा फुल फॉर्म काय आहे? पर्याय आहेत A unified payment interface, B universal payment interface, C unilateral payment integration, D unplanned payment interface. योग्य उत्तर आहे पर्याय ए युनिफाईड पेमेंट इंटरफेस. दहावा प्रश्न, अंतराळातील ब्लॅक होल म्हणजे काय? पर्याय आहेत ए एक नवा ग्रह, बी एक तारे, सी एक खगोलीय कण, डी एक क्षेत्र ज्यात गडद गुरुत्वाकर्षण आहे. योग्य उत्तर आहे पर्याय डी एक क्षेत्र त्यात गडद गुरुत्वाकर्षण आहे. मित्रांनो, असेच ज्ञान मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत आनंदी रहा, शिकत रहा. धन्यवाद.